नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. एक नवीन अपडेट आली आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना संदर्भात. नारी शक्ती दूत जे ॲप आहे ते बंद करण्यात आलेलं आहे. तर मग आता फॉर्म कसा भरायचा आणि नारी शक्ती दूत ॲप हे का बंद करण्यात आलेलं आहे, तर आपण त्याविषयी माहिती पाहूयात. तर आत्तापर्यंत फॉर्म भरण्यासाठी दोन पद्धती सांगितल्या होत्या. एक म्हणजे नारी शक्ती दूत ॲप वापरून फॉर्म भरायचा होता आणि दुसरं म्हणजे पोर्टल त्यांनी तयार केलेलं आहे, वेबसाईट तयार केलेली आहे, तर त्या वेबसाईटवरती जाऊन ऑनलाईन फॉर्म भरायचा होता. आणि दुसरा प्रकार जो होता तो ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा होता. तर नारी शक्ती दूत ॲप ज्यावेळेस आपण ओपन करतो आहे, तर त्यामध्ये "नो न्यू फॉर्म ॲक्सेप्टेड" असा एरर येत आहे. तर कोणत्याही प्रकारचे नवीन फॉर्म यामध्ये ॲक्सेप्ट केले जात नाही आहेत, म्हणजे नवीन फॉर्म आपण भरू शकत नाही आहे, कारण आता आपल्याकडे 15 ऑगस्टपासनं या योजनेचे पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. तर त्यासाठी या आत्तापर्यंत जेवढे फॉर्म भरलेले आहेत, तर त्या फॉर्मची टेक्निकल तपासणी चालू असल्यामुळे ह्या ॲपमधनं आपल्याला फॉर्म भरता येणार नाही आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे? आता आपल्याला फॉर्म जर भरायचा असेल तर ॲप नाही तर आपल्याकडे वेबसाईटचा ऑप्शन अवेलेबल आहे, त्यामुळे तुम्ही वेबसाईटवरती जाऊन फॉर्म भरू शकता. तर वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे फॉर्म कसा भरायचा आहे याची संपूर्ण माहितीचा एक व्हिडिओ ऑलरेडी चॅनेलवरती बनवलेला आहे, तर तुम्ही तिथे जाऊन पूर्ण माहिती घेऊन हा फॉर्म भरू शकता. ॲप संदर्भात जर काही माहिती आली तर वेळोवेळी ती अपडेट केली जाईल. ॲपमध्ये आत्ता फक्त आपल्याला फॉर्मची स्थिती दिसत आहे, म्हणजे फॉर्म अप्रूव्ह आहे, रिजेक्ट आहे, तर त्या संदर्भातच आपल्याला माहिती समजत आहे. नवीन फॉर्म आपल्याला भरता येत नाही आहे. तर नवीन फॉर्म भरायचा असल्यास वेबसाईटवरती या आणि तुम्ही नवीन फॉर्म भरू शकता. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा. नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.